बीडच्या गेवराई शहरामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मतदान प्रक्रिया दिवशी पंडित पवारामध्ये राडा झाला. या राडा दरम्यान दोन जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार देखील सुरू आहे. याचबरोबर गेवराई शहरामध्ये काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. जो दोन गटामध्ये झालेला राडा आहे, या राड्यातील कार्यकर्त्यांना पांगवण्यासाठी पोलीस बंदोबस्त देखील दोन्ही पवार आणि पंडित यांच्या बंगल्यासमोर तैनात करण्यात आले होते. त्यानंतर बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत हे देखील ॲक्शन मोडवर येऊन त्यांनी प्रसारमाध्यमाशी ह्याविषयी बोलताना नेमकं काय सांगितलेलं आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया.
याच्यामध्ये आता प्रायमा फेसी आमच्याकडे जो आता इन्फॉर्मेशन आहे आणि जो आपल्याकडे एव्हिडन्सेस आहे, त्यामध्ये दोन गटामध्ये छोटासा राडा झाला होता, लोक इकट्ठे झाले होते. त्याच्यामध्ये आपण याच्यामध्ये फिर्याद आल्यानंतर FIR करणार, कोण नाही आला तर पोलीस स्वतःहून त्याच्यामध्ये FIR करेल. सध्या इथे शांतता आहे. सगळ्या लोकांना हेच आव्हान आहे की आपला जो तुमचा हक्क आहे वोटिंग करण्याचा, ते तुम्ही बजवा आणि शांततेत आपला मतदान प्रक्रिया संपूर्ण झाली पाहिजे, याच्यावर सगळ्यांचं लक्ष राहिलं पाहिजे.
किती लोक यामध्ये जखमी झाल्याची काय माहिती आहे? दगडफेक मोठ्या प्रमाणात झाली.
एक तर कंप्लेंट आली तर तुम्हाला सगळं त्यामध्ये डिटेल सांगता येईल, पण आपला जो CCTV footage वगैरे आहे, जो व्हिडिओज आहे, त्याच्यावर अनालिसिस करून जो लीगल कारवाई आहे ते पोलीस करणार आहे.
शांततेसाठी काय आव्हान असणार साहेब?
शांततेसाठी हेच आहे, सगळ्या लोकांना शांततेत आपला वोट करा. कुठलाही इश्यू आला तो पोलिसांना कॉन्टॅक्ट करा, इलेक्शन कमिशनच्या लोकांना कॉन्टॅक्ट करा.
गेवराईमध्ये आता काही विशेष पोलीस बंदोबस्त तैनात केलाय, वाढवलाय काही?
तिथे आपले SDPO आहे, ॲडिशनल SP साहेबांची इथे व्हिजिट झाली होती, मी पण इथे आलेलो आहे. इथे आम्ही एक्स्ट्रा एक RCP दिलेली आहे.
असे गोंधळ घालणाऱ्यांना काय पोलीस प्रशासनाचा इशारा असेल?
सिंगल वर्ड आहे, जे आहे, जे कोणी इथे करत आहे आम्ही कोणालाही त्यामध्ये बक्षणार नाही. त्यांचे सगळ्यांवर त्यांच्यावर कारवाई होईल आणि त्याच्यानंतर तडीपार आणि MPDA ची सुद्धा कारवाई होईल.